अखेर बीड शहरातील रस्ते घेत आहेत मोकळा श्वास. बीड शहरातील अतिक्रमणे काढण्यास सुरुवात झाली आहे. बीड शहरातील मुख्य रस्त्यावरील अतिक्रमणाचा विळखा आपणास जागोजाग बघायला मिळत होता. या वाढत्या अतिक्रमणामुळे शहरातील वाहतूक व्यवस्थेच्या तीन तेरा वाजल्या होत्या. वाहन चालकांना आणि नागरिकांना रोडवरून चालताना त्रासाला सामोरे जावं लागत होते. आपल्या हद्दीपेक्षा जास्त जागेवर अनेक दुकानदार चढाओढीने अतिक्रमण करताना बीड शहरात आढळून येतात. मात्र या अतिक्रमणाचा नाहक त्रास बीडच्या नागरिकांना रस्त्यावरून चालताना वारंवार होत होता. या अतिक्रमणाने शहरातील प्रत्येक रोडला अतिक्रमणाचा विळखा घातलेले दिसून येत होते. मात्र अखेर बऱ्याच वर्षानं बीड नगरपालिकेला जाग आलेली पाहायला मिळते आणि या अतिक्रमणावर अखेर बीड नगरपालिकेचा हातोडा बसल्याचे पाहायला मिळत आहे. हा हातोडा बीड बसस्थानकासमोरील परिसर, बशीरगंज, राजूर वेस, नगर रोड इत्यादी भागात चोख पोलीस बंदोबस्तात हे अतिक्रमण हटवण्याचे काम सध्या बीड शहरात करण्यात येत आहे. अतिक्रमण हटवल्याने सध्या हे रस्ते मोकळा श्वास घेताना दिसून येत आहे व नागरिकात एक वेगळ्या प्रकारचं समाधान.